गाईज, भीम आवडीनं बोले रामू रामाईला या सॉन्गची ओरिजिनल म्युझिक गौरव दादाने वाजवले, तर तो आता आपल्याला एक झलक दाखवतोय.
वादळ असो आणि पाऊस, बाप्पाला आणायची आहे हौस. मोरया रे बाबा मोरया रे मोरया मंगल मूर्ती.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या प्रणव गायकवाड ब्लॉग्सला.
हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही सगळे? मी तुमचा मित्र प्रणव गायकवाड आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करतो. आणि हे पोरगा बघा, आता लगेच झोपल्याला बोलतो, थांब थांब थांब, ब्लॉग चालू केला, मला उठू दे का. नाटकं आहेत. तर आता तुम्ही बघितलंच असेल आपण कुठे आहेत, बी के स्टुडिओ. आम्ही आलो एक गणपतीचा song record करायचा मस्त खतरनाक. आणि आमचा गायक बघा इथं झोपलाय, असं असं गायक. आणि गाईज अजून कोणच नाही इथं, काहीच नाही. म्हणजे बाला आदा पण आला नाही. अरे हे काय विषय, बाला आदा नाही, गौरव दा नाही, आप्पा बाहेर बसले ते. तुम्हाला आप्पा दाखवतो मी, एक मिनिट. मी आलोय बाहेर बसलोय आणि आपले आप्पा काय करा, जय भीम.
जय भीम, जय भीम.
आता आपण आपला गाणे दाखवायला घेतलाय, तो दाखवतोय आपण ऐकून कसं गाणी होतोय आपला मस्त. ते बघा लाइटिंग वगैरे लावली आहे बघा, आपला B K track
Silver play button आहे.
silver play button आहे खतरनाक. दोनशे केच्या वरती सबस्क्रायबर आहे चॅनलचे. हे बघा स्टुडिओच्या बाहेरचा एरिया आणि आतमध्ये एक नंबर स्टुडिओ आहे. आता गौरव दादा येतोय, आपला म्युझिक अरेंजर गौरव रुपवते. गाईज, भीम आवडीनं बोले रामू रामाईला या सॉन्गची ओरिजिनल म्युझिक गौरव दादाने वाजवले, तर तो आता आपल्याला एक झलक दाखवतोय.
वन टेक मध्येच गायला रे.
खतरनाक, नॉन स्टॉप डायरेक्ट घे चल.
आपले चला ते. वादळ असो आणि पाऊस, बाप्पाला आणायची आहे हौस. वादळ असो आणि पाऊस, बाप्पाला आणायची आहे हौस. महान हो कीर्ती त्यांची, महान हो कीर्ती. वादळ असो आणि पाऊस, बाप्पाला आणायची आहे हौस. वादळ असो आणि पाऊस, बाप्पाला आणायची आहे हौस.
अरे बाबा मोरया रे.
हे स्टार्टिंगला का तिकडे दाखवला
बघ रे.
हा ठीक आहे, हा कसं बोल.
हा, हे भारी आहे.
बापाला आणायची आहे हौस, वादळ असो आणि पाऊस, बापाला आणायची आहे हौस.
हे हे परफेक्ट आहे का?
बरोबर आहे बाला दादा.
अरे हो, म्हणतोय. वादळ असो आणि वादळ असो आणि
आज झालं.
जा पटापट.
तीन आणतो का केवळ?
महान हो कीर्ती त्याची, महान हो कीर्ती.
हा, तीन आहेत.
ए मोरया रे बापा मोरया रे मोरया,
तुला चॅनल भारी चालतो, बघतो ना व्हिडिओ.
मोरया रे बापा मोरया, मोरया मंगल.
व्हिडिओ लय भारी असं.
एक गाणी काय चालू ते कवालीचा.
आवाज नाही येत याचा. हॅलो हॅलो
रिटर्न आवाज नाही ते पाहिजे तुला. बोल, हॅलो बोल.
हॅलो हॅलो,
ह्यो येतोय का माईकचा?
बंद कर, नको नको.
ऑर्गन कुठं ठेवला रे ना ऑर्गन?
इथे ठेवलाय लास्ट.
ऑर्गन कुठं ठेवला?
दुसरा कप्पा दे घे.
देऊ देऊ का?
लास्टचा आहे.
हा.
नाही नाही, तो मोठा मोठा
या दे मोठा.
मोठा कुठं?
ये.
वादळ असो आणि पाऊस, बापाला आणायची आहे हौस. वादळ असो आणि पाऊस, बापाला आणायची आहे हौस. महान हो कीर्ती त्याची, महान हो कीर्ती.
क्या बात है, कडक.
वादळ असो आणि पाऊस, बापाला आणायची आहे हौस. वादळ असो आणि पाऊस, बापाला आणायची आहे हौस. महान हो कीर्ती त्याची, महान हो कीर्ती.
आवाज येतो का?
मोरया रे बाप.
मोरया रे मोरया मंगल मूर्ती, मोरया रे बाप मोरया रे मोरया मंगल मूर्ती. परत घे, परत घे. लंबोदरा तू विघ्न हरता देवांचा देव गणराय. हात जोडून दोन्ही नममुनी माता पडतो तुझ्या मी पाय.
ओके
लंबोदरा तू विघ्न हरता देवांचा देव गणराय. हात जोडून दोन्ही नममुनी माता पडतो तुझ्या मी पाय. माथा बघ मा लंबोदरा तू विघ्न हरता देवांचा देव गणराय. हात जोडून दोन्ही नममुनी माता पडतो तुझ्या मी
ओके
बरोबर आहे, चल.
पाय.
बरोबर आहे,
तो माथा बघ शब्द बरोबर आला का?
बरोबर वाटतोय ना, ऐकायला येतोय बरोबर.
बरोबर आहे.
ठीक आहे, घे. हात जोडून
आले एका दमात
बरोबर आहे.
दोन्ही नममुनी माता पडतो तुझ्या मी पाय.
खतरनाक घेतलाय.
सण गणेश चतुर्थीचा आहे सर्वांच्या तो आवडीचा. सण गणेश चतुर्थीचा आहे सर्वांच्या तो आवडीचा. सारे घेऊया हो आरती बाप्पाची घेऊया हो आरती. ए मोरया रे बाप मोरया रे मोरया मंगल मूर्ती.
बरोबर आहे ना मला आता?
मोरया रे बाप मोरया रे मोरया मंगल मूर्ती.
बरोबर आहे.
पुढचा अंतरा.
गणपती बाप्पा तुझी छाया आहे भक्तांवरी आगमनाची.
हा, एक एक गा, एक एक गा.
नाही नाही, ती सिंगल घे, मागाशी घेतली तशी.
एक एक लाईन का नाही, एक एक लाईन.
ठीक आहे, घे. गणपती बाप्पा तुझी छाया आहे भक्तांवर. तुला आणायची डोले भरून तुला पाहायची. नटली ओ धरती आज नटली हो धरती.
एक नंबर.
ए मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया मंगल मूर्ती.
गेला टेम्पो गेला.
टेम्पो गेला ना.
आगमनाची वाट सारे बघतात वर्षभर.
सिंगल घेती डायरेक्ट नंतर.
झाली तयारी तुला आणायची.
तिसरा अंतरा.
राहते ना आमचं.
हा
लगबग लागली बापा तुमच्या नैवेद्य बनवायची. तुमच्या नैवेद्य बनवायची. ओढ लागली लाडक्या बाप्पाचं भजन अभंग गायची. परत घे, परत घे, पूर्ण परत घे, बापा तू पूर्ण परत घे.
थांब ना, ऐक ना.
ऐक,
घे तर का.
लगबग लागली बापा तुमच्या नाही
हल्ला वाजलाय. नाही चांगलं.
बरोबर आहे.
बरोबर आहे, मस्त आहे.
ओढ लागली लाडक्या बाप्पाचं भजन अभंग गायची.
घे. ओढ लागली लाडक्या बाप्पाचा भजन अभंग गायती. प्रणव सुमेच्या गाण्यावरी नाचते पोरान पोरी सारी. प्रणव सुमेच्या गाण्यावरी नाचते पोरान पोरी सारी. हात करुनी हो वरती.
ते हात करून ती दुसरी घे लाईन.
काय
हात करून वरती आहे ना ती लाईन नंतर घे. ही पॉज कर ना, ही बंद कर.
करुनी हो वरती.
अरे ही बंद कर, ती दुसरी का असा.
हा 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 घे घे. ओढ लागली लाडक्या बाप्पाचा भजन अभंग गायती. प्रणव सुमेच्या गाण्यावरी नाचते पोरान पोरी सारी.
क्या बात आहे.
प्रणव सुमेच्या गाण्यावरी नाचते पोरान पोरी सारी.
ओके,
ओढ लागली हात करुनी हो वरती, नाचतात करुनी हो वरती. सुमेच्या गाण्यावरी नाचते पोरान पोरी
बरोबर आहे.
तिथं असा घ्या का ए
सारी. प्रणव सुमेच्या गाण्यावरी नाचते पोरान पोरी सारी.
एक नंबर.
ए मोरया रे बाप मोरया रे, परत घे. सुमेच्या करुणी हो वरती,
ई
ए वर जोर दे ना.
नाचतात करुणी हो वरती.
समजा ना,
ए मोरया रे बाप मोरया रे
टेम्पो गेला.
करुणी हो वरती. ए मोरया रे बाप मोरया रे मोरया मंगल मूर्ती. मोरया रे बाप मोरया रे मोरया मंगल मूर्ती.
आ शाबास.
बघ बरोबर आलं का?
<laughs> डेंजर रे.
वरती. ए मोरया रे बाप मोरया रे मोरया मंगल मूर्ती.
<laughs> कडक.
मोरया रे बाप मोरया रे मोरया मंगल मूर्ती.
राहू दे आला चालेल मला.
हे बरं आहे का?
हा, राहू दे असं, राहू दे.
मस्त झालाय, मस्त झालाय.
हे घ्यायचं असेल ना,
ते दोघं जण काय काय बोलतात सगळं ऐकायला ऐक ऐकत.
अंतर घ्यायचं असेल ना लास्टला.
आधी गायलाय ना.
मोकळा ऐकू दे ना.
मोरया मंगल मूर्ती मोरया रे मोरया मंगल मूर्ती.
लाईट लाव, लाईट.
मोरया रे बाप मोरया रे मोरया.
तिकडूनच करावं लागेल बोलता.
तिथं बटन, तिथं चालू कर, तिथं कुठं चालू कर.
टू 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 टर टर टन टर.
मला लाव गाणी.
जाऊ नका ना.
काय दाबू मला?
वादळ असो आणि पाऊस, बाप्पाला आणायची आहे हाऊस. वादळ असो आणि पाऊस, बाप्पाला आणायची आहे हाऊस. महान हो कीर्ती त्यांची, महान हो कीर्ती. ए मोरया रे बाप मोरया रे, मोरया मंगल मूर्ती. मोरया रे बाप मोरया रे, मोरया मंगल मूर्ती.
गाईज, सॉन्ग एक नंबर झालाय. ओरिजिनल सॉन्ग तुम्हाला सुमेध सालवी ब्लॉग्स या चॅनलवरती बघायला भेटेल. डिस्क्रिप्शन मध्ये लिंक टाकली, जाऊन बघा. तर ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, गाणं पण कसा वाटला, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.